पहिली गोष्ट तर मी एकदाच बोललो आणि ते गमतीत बोललो आणि तो कुठलाही ऑफिशियल कार्यक्रम नव्हता किंवा तो कुठल्याही चॅनलचा कार्यक्रम नव्हता, पण इकोसिस्टीमने ते बरोबर पकडलं आणि इकोसिस्टीमने ते चालवलं, पण ठीक आहे, ते त्यांचं काम आहे. पण हे सातत्याने आम्ही सांगितलं की कोणी कोणाचा पक्ष फोडू शकत नाही, त्या त्या पक्षातल्या महत्वाकांक्षांमुळे ते ते पक्ष फुटलेले आहेत. त्या ठिकाणी उद्धवजींकडे किंवा पवार साहेबांकडे ज्यावेळेस इकडे शिंदे साहेबांना वाटलं आणि तिकडे अजित पवारांना वाटलं की पक्षामध्ये आता आमचं कुठले फ्युचर नाही, कारण इकडे आदित्य ठाकरेंचं फ्युचर आहे, इकडे सुप्रिया सुळेंचं फ्युचर आहे, आणि दुसरं एक कुचंबणा त्यांची व्हायला लागली, इकडे शिंदे साहेबांची कुचंबणा व्हायला लागली की ज्या गोष्टींकरता आपण पक्षामध्ये आहोत किंवा जी आयडिओलॉजी आपण सांगतोय एक्झॅक्ट त्याच्या उलट आपण करतोय, अशा अनेक गोष्टी घडल्या. त्याच्यामुळे ती जे पक्ष आहेत ते पक्ष त्या ठिकाणी फुटले. पण